नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव सोलापूर आणि या ठिकाणची एक महत्त्वाची सूचना आपण बघणार आहोत. आणि लासलगाव या ठिकाणी काय बाजारभाव निघाले, आवक कशी आहे, सोलापूर या ठिकाणची लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शूटून बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून तुमच्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव दिनांक दहा मे दोन हजार चोवीस शुक्रवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये एक्केचाळीस नगांची आवक आहे. लाल कांद्यासाठी आज आवक नाही. उन्हाळ्यासाठी एक्केचाळीस नगांची आवक. कांदा व कांदाच्या क्विंटलमध्ये दहा एक हजार क्विंटलची दाखल झाली. तर बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर लाल कांद्यासाठी आवक नाही, तर उन्हाळा कांद्यासाठी आवक आहे. आणि बाजारभाव त्याला कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त अठराशे, सरासरी चौदाशे रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे. कांद्याच्या भावात आज घसरण बघायला भेटली. एकंदरीत कालच्या तुलनेने थोडी नरमाई आहे, परंतु दिवसेंदिवस कांदा निर्यात खुली होऊन देखील सुद्धा कांद्याच्या भावात घसरण बघायला भेटत आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर श्री शलीराप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील दहा मे दोन हजार चोवीस रोजी दोनशे साठ कांदा गाड्यांची आवक आहे. आवक कालच्या इतकीच आहे. चढउतार आवकेमध्ये भावामध्ये होताना दिसत आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीचे बाजारभाव बघण्यावर एक महत्त्वाची सूचना, निर्यात शुल्क अधिक असल्याने निर्यातीला महत्त्व नाही आहे, कारण की निर्यात चालू केलं असं या सरकारने सांगितलं, परंतु निर्यात मूल्य आहे. त्याच मित्रांनो या ठिकाणी दिवसेंदिवस कांद्याचे भाव वाढायचे सोडून घसरण आणि घसरण, पहिले जसे ते भाव होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि या ठिकाणी बघू शकता एकंदरीत मात्र निर्यात पूर्णपणे खुली करून निर्यात शुल्काची अट ठेवू नये अशी मागणी शेतकरी करत आहे. निर्यात शुल्क अधिक असल्याने निर्यातीला महत्त्व नाही, दोन पैसे पदरात पडू अशी साध शेतकऱ्यांनी सरकारला घातली आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब कमेंट करा. तर व्हिडिओ आपण महाराष्ट्र. धन्यवाद, सबस्क्राईब.